दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ सोमवारी संध्याकाळी एका कारमध्ये भीषण स्फोट झाला. या घटनेत आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाला असून जवळपास 24 जण जखमी आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयानं या प्रकरणाचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे सोपवलाय. अद्याप कोणत्याही दहशतवादी संघटनेनं या स्फोटाची जबाबदारी घेतली नाही, पण डॉक्टरांच्या एका मॉड्यूलनं या स्फोटाचा कट रचल्याचं आता समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी शाहीन शाहिद नावाच्या एका महिला डॉक्टरला अटक केली आहे. तिच्या कारमधून AK-47 rifle जप्त करण्यात आली आहे. अटकेनंतर डॉक्टर शाहीनचे महाराष्ट्राशी देखील कनेक्शन असल्याचं आता समोर आलं आहे आणि त्याबद्दलचाच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta live.
पता नहीं, पता।
डॉक्टर शाहीन ही उत्तर प्रदेशातील लखनौ शहरातील लाल बाग परिसरातील रहिवासी आहे. फरीदाबादमधील अल फलाह विद्यापीठाशी ती कथितपणे जोडली असल्याची देखील माहिती समोर आली आहे. याच विद्यापीठात अटक झालेला काश्मीरी डॉक्टर मुजमिल अहमद गनाई प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. डॉक्टर शाहीन आणि मुजमिल गनाई यांच्यात घनिष्ठ संबंध असल्याचं देखील सांगितलं जातं. डॉक्टर शाहीनवर जम्मू काश्मीर, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमध्ये असलेल्या दहशतवादी नेटवर्कमध्ये सामील असल्याचा आरोप आहे. तिचा संबंध जैश ए मोहम्मद आणि अन्सार गझवत उल हिंद यासारख्या पाकिस्तानी दहशतवादी संघटनांशीही जोडला जातोय. डॉक्टर शाहीननं भारतात जमात उल मोमिनात नावाची महिलांची संघटनाही स्थापन केल्याचं आता समोर आलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणादरम्यानच ही संघटना जैश ए मोहम्मदची महिला शाखा मानली जाते आणि तिचं नेतृत्व दहशतवादी मसूद अझहरची बहीण सादिया अझहर करते. सादियाचा पती युसुफ हा कंदहार विमान अपहरण प्रकरणातील सूत्रधार होता. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये तो मारला गेलाय. जैश ए मोहम्मदचे फरीदाबाद मॉड्यूल उद्ध्वस्त केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर शाहीन शाहिदला आता अटक केली आहे. दरम्यान डॉक्टरांच्या या मॉड्यूलकडे अनेक राज्यांमध्ये दहशतवादी हल्ले घडवून आणण्याचं काम सोपवण्यात आलं होतं, अशी माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. तपासादरम्यान पोलिसांनी डॉक्टर शाहीनच्या कारमधून AK-47 rifle, एक पिस्तूल आणि जिवंत काडतुसं आणि इतर स्फोटक साहित्यही जप्त केली आहे. पोलिसांच्या या अटकेनंतर आता डॉक्टर शाहीनची कसून चौकशी केली जाते. पोलिसांकडून शाहीनच्या बँक व्यवहारांची आणि संदेशांची तपासणी करून दहशतवादी नेटवर्कशी असलेले तिचे संबंधही शोधले जातात. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे डॉक्टर शाहीनची दहशतवादी पार्श्वभूमी नेमकी काय आहे ते देखील समजून घेणं महत्त्वाचं आहे. शाहीन शाहिद ही सामान्य डॉक्टर नसून कानपूरमधील एका वैद्यकीय महाविद्यालयातील माजी प्राध्यापक आहे. भारतात महिला दहशतवादी ब्रिगेड तयार करण्याची तिची योजना असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आलंय. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार लाल किल्ल्याजवळील कार स्फोट प्रकरणानंतर उत्तर प्रदेश ATSनं लखनौ पोलिसांच्या मदतीनं शाहीनच्या भावाच्या फरीदाबादमधील घरावर छापा टाकला होता.
तिचा भाऊ डॉक्टर परवेज अन्सारी हा फरीदाबाद येथील इंटिग्रल विद्यापीठात सहाय्यक प्राध्यापक आहे. शाहीन आणि परवेज हे दोघेही सईद अन्सारी यांची मुलं आहेत. या सगळ्यात आता शाहीनचं महाराष्ट्राशी नेमकं कनेक्शन काय आहे त्याबद्दल चर्चा देखील सुरू झाली आहे. शाहीननं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर शाहीनची पब्लिक सर्व्हिस कमिशनर मार्फत निवड झाली होती. सुरुवातीला तिनं कानपूरमधील गणेश शंकर विद्यार्थी मेडिकल कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम केलं होतं. मात्र 2013 पासून ती कोणतीही पूर्वसूचना न देता महाविद्यालयात गैरहजर राहू लागली. 2015 मध्ये तिने महाराष्ट्रातील जफर नावाच्या एका तरुणाबरोबर निकाह केला होता. मात्र 2 वर्षातच तिचा घटस्फोट झाला अशी माहिती पोलिसांनी टाइम्स ऑफ इंडियाला दिली आहे. 2021 मध्ये कानपूर येथील वैद्यकीय महाविद्यालय प्रशासनानं तिला सेवेतून काढून टाकलं होतं. घटस्फोटापूर्वी काही काळ शाहीन महाराष्ट्रात वास्तव्यास होती अशी माहितीही समोर आली आहे. त्यामुळे आता पोलिसांनी खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामुळे दिल्लीत जो स्फोट झालाय त्याचे पडसाद आता नेमके काय उमटणार, केंद्र सरकारकडून यावर काय कारवाई केली जाणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. या स्फोटासंदर्भातील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.